नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून यावर्षी शेतमालाचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस करिता राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व पिकाचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहे, ज्या ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, कापूस, तूर इत्यादी पिकाचे हमीभाव राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहेत आणि हमीभावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोण्या पिकासाठी कोणत्या कशा पद्धतीने भाव वाढवण्यात आलेला आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट तुम्हाला भाववाढीचं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जे जे शेतकरी हा व्हिडिओ बघत आहेत सर्व शेतकऱ्यांनी बाजूला असलेल्या लाल किंवा काळ्या बटनाला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. या बाजूला एक बटन दिसते तुम्हाला लाल किंवा काळ्या कलरचं, त्या ठिकाणी दाबा, तुम्ही सबस्क्राईब होसाल. तुम्हाला सबस्क्राईब तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनव बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसह देशातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की शेतमालाचे हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे आणि हे हमीभाव दोन हजार चोवीस पंचवीस करिता आहे, ज्यामध्ये पहिलं पीक आहे कापूस मध्यम धागा. आणि मित्रांनो, कापूस मध्यम धाग्यासाठी गेल्या वर्षीचा हमीभाव होता सहा हजार सहाशे वीस रुपये आणि यावर्षी <clears throat> केंद्र सरकारच्या माध्यमातून कापसाला मध्यम धाग्याच्या कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपये भाव देण्यात आलेला आहे. आणि गेल्या वर्षीच्या भावामध्ये गेल्या वर्षीच्या भावाच्या तुलनेमध्ये पाचशे एक रुपयाची वाढ मध्यम धाग्याच्या कापसामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, कापूस लांब धागा लांब धाग्याच्या कापसाला गेल्या वर्षी सात हजार वीस रुपये हमीभाव होता आणि यावर्षी सात हजार पाचशे एकवीस रुपये राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव देण्यात आलेला आहे, म्हणजेच पाचशे एक रुपयाची वाढ या हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वच सर्व सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचं पीक म्हणजे सोयाबीन आणि सोयाबीन पिकाला गेल्या वर्षी चार हजार सहाशे रुपये <clears throat> केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव देण्यात आलेला होता आणि यावर्षी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, म्हणजेच दोनशे ब्याण्णव रुपयाची वाढ या सोयाबीनच्या हमीभावामध्ये यावर्षी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे तूर आणि तुरीला गतवर्षी म्हणजेच गेल्या वर्षी सात हजार रुपये हमीभाव केंद्र सरकारने दिलेला होता आणि यावर्षी सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव दिलेला आहे, म्हणजेच पाचशे पन्नास रुपयाची वाढ तुरीच्या हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे मूग आणि मुगासाठी गेल्या वर्षी आठ हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव देण्यात आलेला होता आणि यावर्षी आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये हमीभाव केंद्र सरकारने या पिकाला दिलेला आहे, म्हणजेच एकशे चोवीस रुपयाची वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे उडीद आणि उडदाला उडदाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये गतवर्षी हमीभाव होता आणि यावर्षी सात हजार चारशे रुपये हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, म्हणजे सा चारशे पन्नास रुपयाची वाढ यावर्षी हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. <clears throat> याचबरोबर मित्रांनो, पुढचं पीक आहे मका आणि मकासाठी दोन हजार नव्वद रुपये गेल्या वर्षीचा हमीभाव होता आणि यावर्षी दोन हजार दोनशे पंचवीस रुपये हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, म्हणजेच एकशे पस्तीस रुपयाची वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे ज्वारी हायब्रिड आणि ज्वारी ज्वारी हायब्रिडसाठी तीन हजार एकशे ऐंशी रुपये गतवर्षीचा हमीभाव होता आणि यावर्षी तीन हजार तीनशे एकाहत्तर रुपये राज्य सरकारच्या माध्यमात केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव देण्यात आलेला आहे, म्हणजेच एकशे एक्क्याण्णव रुपयाची म्हणजे एकशे एक्क्याण्णव रुपयाचा हमीभाव या ठिकाणी वाढ या ठिकाणी ज्वारी हायब्रिडला भेटलेला आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे ज्वारी मालदांडी आणि ज्वारी मालदांडीला गेल्या वर्षी तीन हजार दोनशे पंचवीस रुपये हमीभाव ठरवण्यात आलेला होता आणि यावर्षी तीन हजार चारशे एकवीस रुपये केंद्र केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव हमीभाव देण्यात आलेला आहे, म्हणजेच एकशे चार एकशे शहाण्णव रुपयाची वाढ या ठिकाणी ज्वारी मालदांडीमध्ये यावर्षीच्या हमीभावामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे बाजरी आणि बाजरी पिकासाठी गतवर्षी दोन हजार पाचशे रुपये हमीभाव ठरवण्यात आलेला होता आणि यावर्षी दोन हजार सहाशे पंचवीस रुपये हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, म्हणजेच एकशे पंचवीस रुपयाची वाढ बाजरीमध्ये करण्यात आलेली आहे, बाजरीच्या भावामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे रागी आणि रागी पिकासाठी तीन हजार तीन हजार आठशे शेहेचाळीस रुपये हमीभाव देण्यात आलेला होता आणि यावर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून चार हजार दोनशे नव्वद रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव देण्यात आलेला आहे, म्हणजेच यावर्षी चारशे चौवेचाळीस रुपयाची वाढ रागी या पिकाच्या हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं पीक आहे भात साधारण ग्रेड. भात साध साधारण ग्रेडला गेल्या वर्षी दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये हमीभाव देण्यात आलेला होता आणि यावर्षी दोन हजार तीनशे रुपये हमीभाव के केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, म्हणजेच एकशे सतरा रुपयाची वाढ भात साधारण ग्रेड या पिकासाठी करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, भाताचा ए ग्रेड म्हणजे भाताचा सर्वात चांगला ग्रेड म्हणजे त्या भाव आणि भाताच्या सगळ्यात चांगल्या ग्रेडला दोन हजार दोनशे तीन रुपये गेल्या वर्षीचा हमीभाव होता आणि यावर्षी दोन हजार तीनशे वीस रुपये हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, म्हणजेच एकशे सतरा रुपयाची वाढ भात एक ग्रेडमध्ये केंद्र सरकारने हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे भुईमुग आणि भुईमुग या पिकासाठी सहा हजार तीनशे सत्याहत्तर रुपये गतवर्षीचा हमीभाव केंद्र सरकारने ठरवलेला होता आणि यावर्षी सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये केंद्र सरकारने यावर्षी भात भुईमुग या पिकाला दिलेला आहे, म्हणजे चारशे सहा रुपयाची वाढ भुईमुग या पिकाच्या हमीभावामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून यावर्षी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे सूर्यफूल आणि सूर्यफूल या पिकासाठी सहा हजार सातशे साठ रुपये गे गेल्या वर्षीचा हमीभाव होता आणि मित्रांनो, यावर्षी सात हजार दोनशे ऐंशी रुपये हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. म्हणजेच पाचशे वीस रुपयाची वाढ सूर्यफूल या पिकाच्या हमीभावामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं पीक ते म्हणजे तीळ आणि तीळ या पिकासाठी आठ हजार सहाशे पस्तीस रुपये गेल्या वर्षीचा भाव होता आणि यावर्षी नऊ हजार दोनशे सदुसष्ट रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून हमी भाव देण्यात आलेला आहे. म्हणजेच या वर्षीच्या तीळ या पिकाच्या हमीभावामध्ये सहाशे बत्तीस रुपयाची वाढ केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे कारळे या आणि या पिकासाठी सात हजार सातशे चौतीस रुपये गत वर्षीचा हमीभाव होता आणि यावर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून आठ हजार सातशे सतरा रुपये हमीभाव ठरवण्यात आलेला आहे. म्हणजेच कारळे या पिकासाठी नऊशे त्र्याऐंशी रुपयाची वाढ यावर्षी खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या सर्व पिकाचे हमीभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या वर्षीचा भाव काय होता, यावर्षी काय ठरवण्यात आलेला आहे, काय ठरवण्यात आलेला आहे, वाढ किती रुपयाची झालेली आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात राज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे पीक म्हणजे <clears throat> पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे सोयाबीन आणि सोयाबीनला दोन हजार सॉरी चार हजार सहाशे रुपये भाव होता आणि यावर्षी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये म्हणजे दोनशे ब्याण्णव रुपयाची वाढ केंद्र सरकारने सोयाबीनच्या हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने कापूस या पिकासाठी सुद्धा पाचशे एक रुपयाची हा वाढ केंद्र सरकारने हमीभावामध्ये केलेली आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, यावर्षी केंद्रीय कृषी मंत्री आणि जे जे काही देशाचे जे काही काल परवा बैठक झाली त्या बैठकीच्या माध्यमातून हे हमीभाव केंद्र सरकारने यावर्षी म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीस चोवीस पंचवीस करिता जाहीर केलेले आहेत. ज्यामध्ये प्रामुख्याने कापूस आहे, मध्यम धागा, लांब धागा, सोयाबीन, तूर, ज्यामध्ये सर्वच पिकाचे हमीभाव केंद्र सरकारने जाहीर केलेले आहेत. आणि हे सर्व पिकाचे हमीभाव मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमची यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. शेजारी दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनाला दाबा, तिथे तुम्ही दाबलं तर सबस्क्राईब तुम्हाला क होईल आणि त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा सपोर्ट भेटेल. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.